नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला दाखवणार आहे गाजरच्या हलव्याची रेसिपी. आमची ॲनिव्हर्सरी होती, त्यानिमित्ताने मी गाजरचा हलवा बनवला होता. त्यासाठी सर्वात आधी मी गाजर चांगले धुवून स्वच्छ त्याच्यावरची सालं काढून घेतली होती आणि त्यांना किसून घेतली होती. अशा प्रकारे बारीक त्यांना मी किसून घेतले किसणीने आणि काजू आणि बदाम मी एका डिशमध्ये काढून घेतले आणि त्यांनाही बारीक कट करून घेतलं.
हॅलो माऊ मला आई मला Hello, good morning, I'm Vrinda.
त्यानंतर गॅसवरती दूध गरम करून घेतला एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला टोप गरम करायला ठेवला होता हलवा बनवण्यासाठी.
Hello, good morning, I'm Vrinda. Hello, मट्ट हॅलो मट्ट हॅलो मट्ट.
आणि ते करता करताच मी साखर आणि बाकी सगळं लागणारं साहित्य, तूप वगैरे हे काढून घेतलं होतं किचनवरती अशा प्रकारे. आणि साखर मी दहा बारा चमचे घेतली होती. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही त्यामध्ये ॲड करू शकता. दीड किलो गाजर होते आणि टोप जरा गरम झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये तूप घातलं आणि थोडे थोडे करून गाजर त्याच्यामध्ये घातलं. गाजर संपूर्ण अशा प्रकारे मी ॲड करून घेतलं टोपामध्ये. त्यानंतर थोडा वेळ मंद आचेवर मी त्याला शिजू दिलं आणि शिजल्यानंतर मी त्यामध्ये साखर घातली. तोपर्यंत एक साईडला दूध गरम झालेलं होतं. साखर मी ही आधी एवढी घातली आणि तेवढीच साखर पुन्हा मी घातली, कारण दीड किलो गाजरला तेवढी साखर पुरली नसती, म्हणून मी साखर नंतर परत घातली. आणि अशा प्रकारे हलवून घेतलं मी गाजर. हलवा करता करताच त्यात मी वेलची पूड ॲड करून घेतली आणि दीड वाटी दूध ॲड करून घेतलं.
हॅलो मट्ट हॅलो गुड इंडिया इंडी इंडिया इंडो
गाजराला तसं पण पाणी सुटतं, त्यामुळे त्यात मी दूध जास्त टाकलं नव्हतं. थोडासा कलर चेंज झाल्यानंतर मी त्यामध्ये परत बदाम टाकले.
कुठली बदाम कसं कुठली
तोपर्यंत थोडा गाजर नरम पडले होते, हलवा जरा नरम झाला होता.
ला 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 ला
आणि आमच्या इथे एक छोटा शेफ आहे, तो मला बॅकग्राऊंड म्युझिक देऊन हलवा बनवायला मला मदत करत होता. एक छोटी माझ्या भावाची मुलगी आहे, ती मला बॅकग्राऊंडला म्युझिक देत होती, कारण तो हलवा खूप चांगल्या पद्धतीने प्रेझेंट व्हावा त्यासाठी.
कुठली बदाम कसं कुठली मला सांगू नको ते.
मध्ये मध्ये मी असा हलवा हलवून घेत होती, कारण तो खाली लागू नये म्हणून. अशा प्रकारे मंद आचेवर मी हा हलवा शिजवून घेतला होता आणि नंतर त्याच्यामध्ये खवा ॲड करून घेतला. खव्याला मी बारीक करून घेतलं होतं आणि आधी जेवढी साखर घेतली होती तेवढी परत मी आता पुन्हाही ॲड करून घेतली त्यामध्ये. तोपर्यंत गाजरचा हलव्याचा कलर अजून चेंज झाला होता. खव्यामुळे खूप चांगली चव येते गाजरच्या हलव्याला. मी पहिल्यांदाच खव्या खवा टाकला होता, तसं तर तुम्ही स्किप करू शकता, तुम्हाला नसेल टाकायचं तरी.
थंडीमधून गाजरचा हलवा खायला खरंच खूप चविष्ट लागतो आणि गरम गरम खूप चांगला लागतो. कोणाकोणाला गाजरचा हलवा थंड खायला आवडतो, कोणाला गरम आवडतो. माझ्या मिस्टरांना गरम आवडतो, पण मला तरी थंडच खायला आवडतो. हलवा बनवला ना की त्याला आधी मुरू द्यायचा. मी हा दुपारीच बनवून घेतला होता, कारण तो नंतर चांगला संध्याकाळपर्यंत मुरेल म्हणून. मुरल्यानंतर त्याची चव खूप अप्रतिम आणि उत्कृष्ट लागते. अशा प्रकारे हा मी सर्विंग बाउलमध्ये काढून घेतला होता. मित्रांनो, त्याचा कलर बघा किती सुंदर दिसतोय. हा मी फ्लॅश लाईटमध्ये पण काढून घेतला होता आणि दुसरा पण एक व्हिडिओ त्याचा काढून घेतला आहे विदाऊट फ्लॅश लाईट. किती सुंदर दिसतोय. आणि नंतर मी तो स्वामींना दाखवला प्रसाद नैवेद्य म्हणून, आणि नंतर आमच्या चिंटूला खायला दिला होता. तिची रिॲक्शन मी याच्यामध्ये ॲड केली आहे, नक्की बघा.
हो, हलवा मस्त आहे. हलवा मस्त आहे.
ओके, thank you पिल्लू. अशा प्रकारे तिने मला हलवा खाल्ल्यानंतर रिॲक्शन दिली होती, ती मी कॅप्चर केली होती. हलव्यामध्ये मी वेलची पूड पण ॲड केली होती. काय काय गोष्टी सांगायला मी विसरली, तर ती मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकत आहे. डिस्क्रिप्शन नक्की बघा मित्रांनो. रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो, आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you for watching. Thank you.